ఆగ్రహ ృ్యంలేకే రూపదాం పగిలి కు భీకర దృశ్యం అలలేకసిన దియాళ జడి ఆగ్రహ తేజమై రూపాచిర సత్యం భాగ్ర प्रवेश जो काय आपण केलाय तर मला सहज माणूस प्रवेश करत नाही आता अपेक्षा म्हणून तुम्ही व्यक्त केल्या त्या सुधाकर भाऊच्या केल्या तर त्याच्याबरोबर सर्वसामान्य जनतेची कामं हवीत या दृष्टीने आपण दादांचं नेतृत्व मान्य केलं आहे साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आहे का यश हे अंतिम नसतं यश आल्यावर सुद्धा जसं आपण सगळ्यांनी साहेबांना तटकरी साहेबांना उपमा दिली त्या जमिनीशी जुळलेला जुळलेला माणूस म्हणून ते एवढे दिवस आपलं नेतृत्व राज्याचं नेतृत्व करतात यश आलं तर उरळायचं नाही आणि गेलं तर नाराज व्हायचं नाही कारण यश येतं यश ये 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 जात पराजय सुद्धा पराजय येतो पराजय जातो तस मी भाऊंना विनंती करेल अजिबात बात कार्यकर्ते कचली नाही पाहिजे आता तर तुम्ही सरकारमधल्या पक्षात आला सुधाकर शेठ घाऱ्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली मी आर तिन्ही पवित्र वेळेला एवढं इच्छितो आहे की सुधाकारे एकता नाही तर अजित पवार सहित राष्ट्रवादीची पूर्णपणाची ताकद त्यांच्या पाठीमा आहे तेवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो

साडेतीन हजार मत आपल्याला आपल्या डमीना मिळाली चौदाशे मत काहीतरी माझ्या एक यू एफ झाले नाही ती होती या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपला के सुधाकर घरे आमदार झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे